आता तुम्ही देणारच नाही, मग आता कायद्याने खेटायचं तुम्ही आम्हाला ठरवलंय. तुम्ही करायला तर आमच्यावरती गुन्हे, म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता कायद्यानेच खेटायचं. आता सरळ माझं तुम्हाला एक मधनं याने आव्हान आहे, राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारणाकडे ओढू नका. एक अगोदर पूर्ण ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे. राजकारण माझा मार्ग नाही, मला त्याच्यातलं कळत नाही. माझा जन आंदोलनावर विश्वास आहे. मी राजकारणात असो अथवा नसो, मराठा समाजाच्या पाठीपासून मी सात महिने झाले एक इंच हटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा हटणार नाहीये, कारण राजकारणातलं मला कळत नाही, त्यामुळे राजकीय मार्ग माझा नाही. मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही. परंतु आता तुम्ही ठरवलंय प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचे. आता त्याचे परिणाम एक दहा मिनिटं शांत चित्ताने ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. सगळ्यांनी ठरवलंय, मी नाही, मला माहित नाही, हा निर्णय माझा नाही. मराठा समाजाने निर्णय घेतलेला आहे, मराठा समाज माझा मालक आहे. मी मराठा समाजाचा मालक नाहीये, मुलगा म्हणून काम करतोय आणि आयुष्यभर इमानदारीनं करणार आहे. पण विषय आहेत आता दोन, जर इतके फॉर्म भरले आपणच अडचण देण्याची शक्यता आहे. आता राजकारण माझा मार्ग नाही, पुढेही मी राजकारणाकडे येणार नाही, मी माझ्या शब्दावर ठाम राहणार आहे. पण काय निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला याच बैठकीत घ्यायचा आहे. याच्यात दोन मार्ग आहेत. राजकारण आपल्याला नको करायचं असं माझं म्हणणं आहे.
मग तुमच्या पुढे दोन पर्याय आहेत. मी राजकारणाकडे येणार नाही, मला त्याच्यात ओढू सुद्धा नका. तुमच्या लेकराला आरक्षण कसं द्यायचं ते मी बघतो. माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवा. मी कुणाला फुटत आणि फिटत आणि मॅनेजर फिनेज होत नसतो. मला राजकारणाकडे ओढू नका. मला राजकारण करायचं पण नाही. पण तुम्हाला काही निर्णय जर घ्यायचा असला तर दोन प्रकारचा घ्यावा असं मी फक्त तुम्हाला सुचवतोय. आपल्याला या लोकसभा हा खूप समुद्रासारखा विषय, हा लहान विषय नाही. गांभीर्यानं विचार करा, हुशारीनं विचार करा. भावनिक होऊन पाव उचलून पाऊल उचलून समाजाचे हार होता कामा नये. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, मी काही म्हणणार नाही. फक्त तुम्हाला चार शब्द सांगण्याचा माझ्या ज्ञानाप्रमाणे मी प्रयत्न करतोय. मराठा समाजाला मी सात महिन्यात हारू दिलेलं नाही. खांद्यावरती जी जबाबदारी पेलली ती तुमच्या कुटुंबातला लेकरू म्हणूनच पेलली, पार पाडली. सात महिन्यात एकदाही समाजाचे हार होऊ दिलेले नाही. या भावनिक होण्याच्या नादात लोकसभेचा विषय हा समुद्रासारखा बलाढ्य विषय. हा जिल्हा खूप मोठा आहे. प्रत्येक वेळ किती कमी आहे किती जास्त आहे ते तुम्ही ठरवा. आणि आपला विषय लोकसभेत नाहीये, आपला विषय राज्यसभे राज्य सरकारमध्ये, आपली राज्याच्या धर्तीवरती आपला विषय. मराठा आणि कुणबी एक आहे हे देण्याचं काम सरकारच्या हातात आहे, राज्याच्या. आणि आपल्याला मराठा आणि कुणबी एक आहे कोण देत नाही तर राज्य सरकार. मग जर इथं आपल्याला देणारेच देणार नसतील तर तुम्ही देणारे बनू शकता.
केंद्रात आपला विषय माझ्या मतानं नाही. जर दहा टक्के आरक्षण आपल्याला घ्यायचं असतं, शांत चित्त नाही का, दहा मिनिटात तुमच्या लक्षात येईल, मी परत तुमच्याच जागेवर येणार आहे. तुम्ही म्हणता तेच मग काही आहे का? पण मला तुम्हाला जे सांगायचं ते सांगू द्या, तुम्ही शांत चित्तानं ते ऐका, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. कित्येक तरी खासदार गेले, आत्ताची पोझिशन अशी अठ्ठेचाळीस नाही फिट्टेचाळीस नाही, कमीत कमी सतरा ते अठरा मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे. शंभर टक्के हे खरं आहे. इथं कोणाचा कार्यक्रम होऊ शकतो? मी म्हणणार नाही की अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस आपलेच येते किंवा काय ते मराठ्यांचेच येते, पण मराठा बहुल जवळपास सतरा ते अठरा मतदारसंघ येतं, तिथं कोणीच निवडून येऊ शकत नाही. जर मराठ्यांनी तो निर्णय घेतला तर बाकीच्यांचे बांधव सुद्धा आपल्या सोबत आहे, मग मुस्लिम बांधव, दलित बांधव सुद्धा सोबत राहणार आहे तुमच्या. नुसत्या मराठ्यांच्या जोरावरच सतरा अठरा निघू शकते. पण तिथं मी काय सांगतो ते ऐका, आपला विषय केंद्रात नाहीये, आपला विषय राज्यात. आपल्यावर गुन्हे कोण दाखल करतंय? राज्य सरकार. आरक्षण कोण द्यायना? राज्य सरकार. मतदान आपण केलं, दादागिरी आपल्याला तो दाखवतो. मीडिया किंवा अनेकांना सगळ्यांना त्रास देण्याचं काम कोण करतं? राज्य सरकार. आणि मग आपलं खरं लफडं तिथं आहे. आपलं लफडं कुठं आहे? राज्य सरकार. आपण आता कुठं उभा आहेत? बाहेरचे, मंडपच्या बाहेरचे. आणि मग त्यांना ते उन्हात उभा करू शकता तुम्ही. निर्णय देणारे तुम्हाला जर बनायचा असेल तर आपला विषय राज्यात आहे आणि समीकरण त्यावेळेस जुळू शकतं, त्यावेळेच समीकरण जुळू शकतं. कारण त्यावेळेस जर यांनी आचारसंहिता संपल्याबरोबर आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली, मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो नवीन कायदा जर पारित नाही केला, आपली खरी मागणी काय आहे? मराठा आणि कुणबी एक आहे. यांनी काय सांगितलं? सगळ्या सोयऱ्यांचे देतो. आता दोन्ही आपल्या संघाच्या आहेत आजपासून. मराठा आणि कुणबी एक आहे, चालती जी आर काढ्यो, तुम्ही बदलले नाही बदलू नाही का? तुम्हाला बदलायला चालतं. मराठा आणि कुणबी एक आहे हे शब्द ध्यानात राहू द्या. गिरीश महाजन साहेब आंतरवालीला आले होते, ध्यानात असू द्या. त्यांनी सांगितलं होतं तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं एक महिन्याचा वेळ द्यावा लागल आणि कायदा मराठा आणि कुणबी एक याचा कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो. त्यावेळेस नोंदी होत्या बत्तीस लाख, आता त्या झाल्या सत्तावन्न लाख.
एखादा कायदा पारित करायला सत्तावन्न लाख नोंदींचा, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे. विदर्भातले मराठे कुणबी, उर्वरित महाराष्ट्रातला मराठा जर कुणबी करायचा असला तर नोंदी लागतील, आधार लागेल तर सत्तावन्न लाख आधार मिळालाय. याच्यापेक्षा आधार पाहिजे काय? अँब्युलन्स बोलवा पाठीमाग व्यासपीठाचे. तुम्हाला याच्यासाठी सांगितलं मी, अंतर सोडा, वीस मिनिटात उरकितोय मी. मूळ तुमच्याच विषयात, पण तुम्ही अंतर सोडा ना, एकमेकाच्या मध्ये हवा येऊ द्या ना, खाली बसा ना. खाली बसले तर पाठीमागच्या हवा येते, समजून घ्या. आणखीन तरी समजून घ्या, मूळ विषयाकडे आपल्याला यायचंय. रुमालाची हवा लय लागती. तुम्ही खाली बसा, ऐका, महत्वाच्या विषयाकडे आपण आता लोक उन्हात उभा आहे, बाकीच्यांना हवा येईल, कारण तुमच्या मनाप्रमाणेच करणार आहे मी सुद्धा. मी तरी कुठे तुमच्या शब्दाच्या पुढे जातो. आपला मराठा आणि कुणबी एकच असल्याला आधार पाहिजे होता, तो आधार मिळालाय. आता विषय मराठा आणि कुणबी एकच याचा कायदा पारित करा आणि सगळ्या सोयऱ्यांची सुद्धा अंमलबजावणी करा. म्हणजे कुणबी आणि मराठ्यातून कुणी राहिले तर सगळ्या सोयऱ्यातून येतील. हे दोनही विषय सोबत घेऊन चालायचं आता. आता तुम्हाला फरक सांगतोय. आपल्याला दोन पर्याय करा करायचे असतील तुम्हाला तर लोकसभेचा विषय इतके फॉर्म भरून आपला समाज अडचणीत येऊ शकतो, ती किचकट प्रक्रिया आहे. कोणाचे फॉर्म उडतील, कोणाचे राहतील, जाणून बुजून सरकार उडवल, पुन्हा समाज अडचणीत येईल. आणि जर सगळे फॉर्म भरतच राहिलात तर मतदान आपलं मत विखुरले जातील आणि ज्याचं नाही साधायचं पुन्हा त्याच साधन. एक पर्याय करा, कारण आपलं लोकसभेत काही नाहीये. एक तर अपक्ष म्हणून एकच फॉर्म जिल्ह्यातून टाका, तो निर्णय तुम्ही घ्यायचा, मी घेणार नाही. कोण द्यायचा आहे, काय करायचं आहे, किंवा याला दुसरा पर्याय आणखीन एक, ही झाला एक पर्याय, याला आणखीन एक पर्याय आहे. आपलं लोकसभे वाचून काय गुतलं नाही, तिथं कुणी ऐकून घेत नाही. दुसरा पर्याय सांगतो, तिथं कुणी गेलीच नाही. खूप खासदार गेले आपले तिथं, तिथं बोलून सुद्धा देत नाही. एक खासदार तर असा आहे, ते दोन वर्ष झटला पण मोदी साहेबांची त्याची भेटच नाही झाली.
अर्ज देऊ देऊ बेजार होता देऊ, माझे एक भेट घडून द्या म्हणून सत्य सांगतोय. आपलं आरक्षण तिथं नाही, लोकांचं म्हणणं आहे लोकसभेत आपला आवाज गेला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. आपल्या तिथं आवाज जाऊन माझं मत आहे, तुम्हाला एक पर्याय सांगितला आता दुसरा सांगतोय, तिथं आवाज जाऊन काही उपयोग नाही. घेण्या देण्याची आपली शक्ती वायाला जाईल आणि मराठ्यांचे हार होईल होईल असं नको. मग याला एक दुसरा पर्याय आहे, तुम्हाला दोन्हीपैकी एक कोणता घ्यायचा आहे बघा. आपण अर्ज न भरता मराठा समाजानं कोणत्याही पक्षाचा असो त्याच्याकडून लिहून घ्यायचं, सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंमलबजावणीसाठी तो आवाज उठवणार का, त्याच्याकडून बॉन्डवर लिहून घ्यायचं आणि त्यांना पाठिंबा द्यायचा. मग पक्ष कोणताही असो, आपल्याला पक्षाचा भेद नको, कारण आपल्याला डाग लागायचं काम नको. हे नकोच का? जाऊन द्या काय मग टाका काढून, मग काढून टाका. मग आताच जर तुम्हाला आता पुन्हा पर्याय ऐका, आता शांत बस, ऐकलं काढून टाकलं मी ते, पण ते योग्य होतं असं माझं म्हणणं का? कोणाच्या प्रचाराला जायचं नाही आपण. आजचा निर्णय आपला कोणता आहे माहिती आहे का? कोणाच्याही सभेला जायचं नाही, आपलं घर आपण सोडायचं नाही. दोन, तिसरा मुद्दा, मराठ्यांनी यावेळेस शंभर टक्के मतदान करायचं, माणसानं ना माणसानं मतदान करायचं शंभर टक्के. कोणत्याच पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही, सभेला सुद्धा नाही. तो तुपला झेंड म्हणत तिकडं. आता निर्णायक भूमिका जर घ्यायची असली, तुमचं मत जर असेल एक अपक्ष उमेदवार उभा करायचा आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची, तर याच्यात एक बदल करावा लागणार आहे. निर्णय नीट ऐका काय सांगतोय, ताबडतोब शांत होत जा. जर तुम्हाला या भूमिकेवर यायचं असलं तर मी राजकारणाकडे येणार नाही, पुन्हा सांगतो, कारण मला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची गरज आहे, शेतकरी मराठ्यांची गरज आहे, नोकरदार मराठ्यांची गरज आहे, व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे, कारण सगळ्यांचे लेकरं मोठे करायचे. माझ्या विडा मी उचलल्याला मी त्याच्यावर ठाम राहणार आहे. मला राजकारणात फक्त ओढू नका.
अ? आता पर्याय ऐका, लवकर ऐका, ऊन लय लागतंय. पर्याय असा आहे, तुम्हाला जर अपक्ष म्हणून उभा करायचेच असतील तर ते निर्णय आज घेता येणार नाही. नीट ऐका. ए ते कॅमेरे नका बघू वर, इकडचा घोळ होईल, काय ऐकायला मिळालं, वर काय हात करता, इकडे काय चाललं काय कळणार आहे. आज मग निर्णय घेता येणार नाही, तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. मी काय सांगतो नीट ऐका. गावातल्या सगळ्या मराठ्यांची तुम्हाला बैठक घ्यावी लागणार. नीट ऐका काय सांगतोय, पुन्हा गफलत नको. कारण थांबा रे, लढायचं तर पुऱ्या शक्तीनंच, मग अर्धवट नको. समाज हारता कामा नये. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. सगळ्या मराठ्यांची बैठक घेणं आहे, त्यांना सांगणं आहे, एक उमेदवार द्यायचा आहे, हे गावाला मान्य आहे का? नीट ऐका, नाही होत तर काही करून चालणार नाही. मग मी माझ्या डोक्यावर पाप नाही घेऊ शकत मराठ्यांचा हार करायचा. काही उठायचं भावने मुद्दे निर्णय घ्यायचे आणि समाज हरवायचा, या कामासाठी आपण मराठा एकजूट केलेला नाही, याच्यासाठी आपण एकजूट केलेला नाही. इथून गावाकडे जायचं, चार दिवसाच्या आत मला रिप्लाय द्यायचा. मी काय सांगतो एकदा ऐका, तुम्हाला सगळ्याला गावाकडे जाणं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठ्यांची बैठक घेणं, सगळ्यांना विचारणं, मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची. एकजुटीनं आपण एका मतावर यायचंय आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माचे असतो म्हणून ते मराठ्याचेच नाही द्यायचे, सगळेच द्यायचे. मग होऊन द्यायचं तर मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, वंजारी बांधव असेल, बारा बलुतेदार असतील, सगळ्यांचेच द्यायचे. नुसतं आपलंच घोडं नाही दामटायचं. मग यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीचं खपा खप मतदान करायचं मराठ्यांनी त्याला, त्याच्यात जात बघायचीच नाही, यांची जिरवायची एवढंच बघायचं. प्रचार आपण आपलाच करायचा आणि कोणाच्या गाड्या नाही घोड्या नाही, सगळं आपलंच लफडं. त्याला ताकदीनं ताकद द्यायची, पण हे गावाकडे गेल्याशिवाय मग होणार नाही. तुम्ही सगळ्यांनी गावाकडे जायचं, गावाची बैठक घ्यायचं आणि विचारायचं, जातीची आणि लेकराची शक्ती दाखवायची. ज्या दिवशी आपले गाव एक येतील त्या दिवशी तर सगळा समाज एकत्र येईल, सगळा समाज एकत्र येईल. हे मी तुम्हाला आजच चार जातींचं मोठ्याला आजच या व्यासपीठावर खात्रीने सांगतो, जर मराठ्यांनी निर्णय अपक्ष म्हणून घेतला, चार जाती आत्ता ताकदीने उभा राहायला तयार आहेत आणि चार जाती उभा राहिले तर बाकीचे डिपॉझिटच जात असते.
पण या निर्णयाकडे यायचं असेल तर तुम्हाला गावाकडे जावं लागणार, गावाच्या बैठका घेऊन समाजाला विश्वासात घ्यावा लागणार आहे. तुमच्या माझ्या जीवावर म्हणजे जर तुम्ही भावनिक काय करायला गेलात तर जात आतापर्यंत हरली नाही, आपल्यामुळं जातीच्या पाठीशी अपयश लागता कामा नये. मग ते निवडणूक सुद्धा नको, ती जळाली तर जळू द्या तिकडे ती. मग यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते, ही बेस्ट पर्याय राहू शकतो. त्यापेक्षा लोकांच्या डोक्यावर हात ठेवायचं शिका. तू बॉन्ड लिहून दे, तू लेटर पॅडवर लिहून दे आणि आमचा मुद्दा मांड. अपक्ष करायचा असेल कारण कोणत्या पक्षाचं नको, आपल्याला कोणाचा डाग लागता कामा नाही. ह्यो मागून होता आणि त्यो पुढून होता. कुणी म्हणता इकडून मागून होते, कुणी म्हणते पुढून होते, कोणी म्हणतं सत्ताधारी आपल्या पाठीशी, कोणी म्हणतं विरोधक आपल्या पाठीशी. आपला अपक्ष तुम्हाला उभा राहायचं असलं तर तुम्ही तुमचं ठरा, पण तुम्हाला गावाकडं जावं लागणार आहे. इथं निर्णय अशक्य आहे. सगळ्या बायबापांना, आई बहिणींना आपल्या गावातल्या विश्वासात घेणं गरजेचं आहे. आपल्याला अपक्ष उभा राहायचंय जिल्ह्यातून, सगळे एकजुटीने. मला काय द्यायचंय ते तुम्हाला सांगतो. तुम्ही बैठक घेतली, कोणचा माणूस काय बोललाय हे मला तुम्ही त्याच्यावरती रजिस्टर घेऊन बसा समोर गावाला घेऊन. सगळ्या पक्षांचे मराठे बोलवा, त्याचं जे मत असेल ते लिहा, तो कोणत्याही पक्षाचा असो त्याचं मत लिहा. वर शॉर्टकट फक्त एक मत किती झालंय, कारण इतके अर्ज मला चार दिवसात बघायचे तुमचे. तीस तारखेच्या आत हे सगळा प्रयोग करायचा. तीस तारखेच्या आत तुम्हाला वर टक्केवारी सुद्धा लिहायची, किती जणांचं मत हे लोकसभा लढली पाहिजे, किती जणांचं मत हे नको, आणि कोणाचं म्हणणं आहे, कोणाचं म्हणणं आहे नको आणि कोणाचं मत आहे हा, त्याच्या नावासह गावाने लिहून द्या. लिहून म्हणजे लिहा, लिखी नाही म्हणत. असं म्हणूच नका तो घाण शब्द बोलला होता तो कसा लिहू, तो जो शब्दात बोलला तो शब्द लिहा. त्याला बैठकीत आडवं बोलू नका. त्याला जर त्याच्या पक्षाकडून ओढायचं असलं ओढू द्या.
खाली स्पष्ट सांगतोय ते ऐका अगोदर, कारण लोक उन्हात चालतायत. ह्यो मराठ्यांच्या पोरांच्या इज्जतीचा प्रश्न आहे. भावनिक होऊन भावनेच्या आडे जाणं सोपं नाहीये. फक्त आता लक्षात ठेवा, जर मराठ्यांना अपक्ष म्हणून लढायचं असलंच तर सगळ्यांनी आपल्या गावाकडे जाऊन गावकऱ्यांच्या बैठका याला पूर्वतयारी म्हणतात. बाकीच्यांचे सर्वे झालेले आहेत, बाकीच्यांच्या चर्चा झालेल्या आहेत. आपला अचानक निर्णय आहे, आपला समाज हारला नाही पाहिजे. त्यामुळं सांगतो, थांबाव, तुम्ही अगोदर ऐका, लोकांची गफलत होईल. मी सांगितलंय तुम्हाला, माईक देणार आहे तिकडं, गफलत करू नका लोकांची. लोकांच्या डोक्यात जर नाही बसलं तर लोक भावनेच्या आड येऊन काही करत असतात. आणि भावनेच्या आड येणं ही निवडणूक की भावनेच्या आड येण्याचा विषय नाहीये. निवडणूक हा विषय वेगळा आणि आरक्षण हा विषय वेगळा. तीस तारखेच्या आत आपण आपल्या गावात जाऊन बैठका घेऊन मराठा समाजानं निवडणूक कशी लढायची, आपण सगळे एकत्र राहायचंय. प्रत्येक माणसाचं म्हणणं काय ते सगळे दहा वीस पानं भरू द्या, पण ओव्हर एकमत आहे का नाही ते शॉर्टकट मध्ये लिहा. म्हणजे मी ते स्पीडनं त्याचा अंदाजा लावतो, आपली टक्केवारी किती होणार आहे, तरच आपण निर्णय पुढे घेऊ. नसता समाज फसल असं नको. याच्यासाठी गावाकडे जाऊन तुम्ही बैठका घ्या. तीस तारखेला पुन्हा बैठक होणार नाही, डायरेक्ट मीडियाच्या माध्यमातून घोषणा करून टाकतो आणि कामाला लागा. पुन्हा पुन्हा बैठक आणि फेटकाचे लफडे नको. आता सगळ्यांचं एकमत सांगा, पुन्हा काय करायचं उठायच्या आधी सांगा. मला फॉर्मचं एक मिनिट ऐका, मला फॉर्मचं काही कळत नाही, ते कसे भरायचे काय ते तुमचं तुम्ही बघा, मला त्याच्यात कळत नाही. मी राजकारणात येणार नाही, राजकारण माझा मार्ग नाहीये. पुन्हा मी त्या शब्दावर ठाम आहे. आता तुम्हाला बोलायला माईक द्यायचा का तिकडं? हा, माझं तर मतच हे स्पष्ट, आपण लोकसभेच्या नादी न लागता विधानसभेला कार्यक्रम यांना दाखवा, कारण या लोकसभेत काही नाही. आ, इतके एकदा बोलायला लागलं काय करणार आहे?
हॅलो, निवडणूक लढायची, जिल्ह्यात एक बैठक घ्यायची, एक अपक्ष उमेदवार मराठ्यांचा उभा करायचा, त्याच्यासाठी तुमची एक सभा घ्यायची आणि निवडून द्यायचा तो उमेदवार.
सगळ्या जाती धर्माला सुद्धा विश्वासात घ्यावा लागेल, त्याच्यासाठी एक काम करा. मग आता मी तीस तारखेला निर्णय देतो, बैठक घ्यायची नाही, तुम्ही गावागावात बैठका सुरू करा, जिल्ह्यात नाही, जिल्ह्याला मी ऐकत नाही, गावागावात तुम्ही नका घेऊ, प्रत्येक गावातल्या पोरांना सांगा मराठ्यांचं मत जाणून घे, जमतंय का? प्रत्येक गावातल्या पोरांना सांगा आपण आपल्या गावाचं मत जाणून घ्या आणि गावागावातून सहा दिवसाच्या आत म्हणजे तीस तारखेच्या आत, थांबा गडबड करू नका, व्यासपीठाकडे गोंधळ करू नका तुम्ही.
दादा,
आपण आपल्या गावात आणि गावातल्या एकाच माणसानं फक्त अहवाल आंतरवालीला घेऊन या,
पण तुमच्या सभा झाल्याच पाहिजेत.
एकाच एकाच माणसानं घेऊन या. तीस तारखेला मीडियाच्या माध्यमातून मी जाहीर घोषणा करतो, बाकीच्या इतर धर्माच्या बांधवांना सुद्धा तीस तारखेला किंवा एक तारखेला मोठी बैठक घेऊन, थांब ना एक मिनिट, नाही नाही तसला नसतं माझ्याकडे, सरकार फिरकार नाही, मी ना सरकारच्या विरोधात आहे ना विरोधी पक्षांच्या. काय करायचं आता, तुम्हालाच राज्यकर्ते व्हायचं म्हणल्यावर कोणाच्या विरोधात काय विरोधातच आहे ना मग. मग लोक आपण मला विधानसभा लढू, ते उमेदवार काय ठरायचा काय नाही, तुम्ही आधी मत आणा, गावागावातले मत आणा, गावाच्या मत काय, आपण एखादा शेतकरी आकडा देऊन टाकू, काय अडचण नाही, हा ते ठरवू पुढे काय करायचं ते.
नाही, मी नाही राजकारणाकडे येणार, मी माझ्या मतावर ठाम आहे. हा, मी राजकारणाकडे येणार नाही, उभा राहणार नाही. गोरगरिबांचे हो द्या मग, आता काय करता शेतकरी? आई गोंधळ करायले म्हणतोय ना मी, ऐकत नाही ना. आपल्याला तीस तारखेला मत येतील, तीस तारखेला ठरू. अरे बाबा, तीस तारखेला मत येतील त्यावेळेस ठरू.